आज 5 सप्टेंबर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिवस. त्यानिमित्ताने मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, ते सर्वांनी शांततेने ऐकावे ही माझी नम्र विनंती. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्म 5 सप्टेंबर 1880 रोजी आंध्र प्रदेशातील तिरुत्तनी येथे झाला. ऑक्सफोर्ड विद्यालयात शिकण्याची त्यांची फार इच्छा होती, पण आर्थिक परिस्थितीमुळे त्यांना ते शक्य झाले नाही. त्यांनी आपल्या लेखनात शिक्षण व धर्म यांना महत्त्व दिले. हिंदू संस्कृतीचे महत्त्व व महिमा सांगणारे इंडियन फिलॉसॉफी हा ग्रंथ त्यांनी लिहिला. त्यांनी भगवद्गीतेचे भाषांतर केले. राष्ट्रीय स्वातंत्र्य आंदोलनात त्यांनी नेहरू आणि गांधी यांना साथ दिली. शिक्षकाबरोबरच ते एक कुशल प्रशासक देखील होते. त्यांनी अमेरिकेत गेलेल्या प्रतिनिधी मंडळाचे नेतृत्व केले. 1948मध्ये त्यांनी युनेस्कोचे संचालकपद तर 1952मध्ये स्वतंत्र भारताचे पहिले उपराष्ट्रपती म्हणून निवडून आले. 1949मध्ये रशियाचे पहिले राजदूत म्हणून त्यांची निवड झाली. 1954 साली त्यांना भारतरत्न देऊन गौरविण्यात आले. 5 सप्टेंबर हा त्यांचा जन्मदिवस शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. जय हिंद, जय महाराष्ट्र.